नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील सह्याद्रीतील उंच शिखरे संपूर्ण व्हिडिओ हा ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सरळ सेवा भरती किंवा M P S C combine परीक्षा म्हणजे P S I, S T A, S O या परीक्षेला नक्की फायदा होऊन जाईल व इतर कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न आला तरी एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल. तर सुरुवात करूया. पहिली ट्रिक जाणून घेऊया. का ग हरितारा घरी आले. किती मस्त आणि छान ट्रिक आहे बघा. का ग हरितारा घरी आले. का वर्ण कळसुबाई हे शिखर लक्षात ठेवायचं. का वर्ण कळसुबाई हे शिखर, कळसुबाई या शिखराची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात उंचीचे शिखर आहे, म्हणजे प्रथम क्रमांकाचे शिखर आहे. ग साठी गवळदेव हे शिखर आहे, पंधराशे बावीस मीटर याची उंची दिलेली आहे. आता हरिवर्ण हरिश्चंद्रगड याची चौदाशे चोवीस मीटर उंची आहे. तारावर्ण तारामती चौदाशे एकतीस मीटर याची उंची आहे. घ साठी घनचक्कर हे शिखर आहे, पंधराशे नऊ मीटर याची उंची आहे. री साठी रतनगड बाराशे सत्त्याण्णव मीटर याची उंची आहे. आणि आ साठी अहमदनगर किंवा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे, असं लक्षात ठेवायचं. पहिलं जुनं नाव अहमदनगर होतं, आता काय अहिल्यानगर असं याचं नाव झालेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता दुसरं पाहूया. दुसरी ट्रिक, पुरातो सीता. पुरातो सीता अशी लक्षात आहे. पूर्ण पुणे जिल्ह्यातील हे शिखर आहेत. आता बघा, पूर्ण पुरंदर हे शिखराची उंची बघा तेराशे सत्याऐंशी मीटर आहे. रावर्ण राजगड, राजगडची तेराशे शहात्तर मीटर उंची आहे. तो वर्ण तोरणा चौदाशे चार मीटर याची उंची आहे. सी वर्ण सिंहगड याची तेराशे दोन मीटर उंची आहे. ता वर्ण तामणी बाराशे सव्वीस मीटर याची उंची आहे. तर आता पाहूया या ठिकाणी दुसरी ट्रिक. नाशिकच्या त्र्यंबक ब्रह्मा अंजनीने तालाची साथ मागितली. कशी ट्रिक आहे ती परत एकदा जाणून घेऊया. नाशिकच्या त्र्यंबक म्हणजे त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान आहे. नाशिकमध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक हे स्थान आहे. महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? पाच ज्योतिर्लिंग स्थान आहे. त्याच्यामधलं एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग स्थान आहे ज्योतिर्लिंगाचं, ते नाशिक या जिल्ह्यात आहे. त्यानुसार तुम्ही त्र्यंबकेश्वर हे लक्षात ठेवू शकता. आता ब्रह्मा, ब्रह्मा विष्णू महेश याच्यावरनं हे ब्रह्मा, अंजनीने म्हणजे हनुमान किंवा बजरंगबली मारुती, त्याच्या आईचं नाव काय अंजना, त्याच्यावरनं अंजनी हे नाव लक्षात ठेवू शकता. तालाची साथ, तालसूर असतो का नाही, त्याची साथ मागितली म्हणजे नाशिकच्या त्र्यंबक ब्रह्मा अंजनीने तालाची साथ मागितली. अशा प्रकारे तुम्ही ट्रिक लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता त्र्यंबकेश्वरची उंची किती आहे? तेराशे चार मीटर. ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरीची ब्रह्मगिरीची उंची किती आहे? बाराशे पंच्याण्णव मीटर आहे.
आता अंजनेरी बाराशे ऐंशी मीटर उंची आहे. आता तालाची साठी तौला बाराशे एकतीस मीटर उंची आहे. आता सहा सात दिले या ठिकाणी, सात सात साठी साल्हेर आहे, साल्हेरची पंधराशे सदुसष्ट मीटर उंची आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंचीचं शिखर कळसुबाई आहे, त्याची सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे आणि ते प्रथम क्रमांकाचं शिखर आहे. आता दोन नंबरचं शिखर कुठलं उंचीच्या दृष्टीने, तर साल्हेर आहे. साल्हेर हे शिखर आहे उंचीच्या दृष्टीने, त्याचा दोन नंबर क्रमांक लागतो. त्याची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर. आणि मागीसाठी मांगी तुंगी तेराशे एकतीस मीटर. तर व्यवस्थित लक्षात ठेवा. आता पुढची ट्रिक पाहूया. मुलगा साधा सिंगर नाशिकचा, मुलगा साधा सिंगर नाशिकचा. आता मुलगा मू साठी मुल्हेर हे शिखर तेराशे सहा मीटर याची उंची आहे. सहा साठी सप्तशृंगी, सहा साठी सप्तशृंगी याची उंची आहे एक हजार चारशे सोळा मीटर आहे. आणि दहा साठी धोडप, दहा साठी धोडप नावाचं शिखर आहे, एक हजार चारशे बहात्तर मीटर एवढी उंची आहे. आता सिंगर सी साठी सिंगी नावाचं शिखर आहे, बाराशे त्र्याण्णव मीटर याची उंची आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. हे सर्वच शिखर आहेत एकूण ती नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. आता महाबळेश्वर हे शिखर आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर या शिखराची उंची चौदाशे अडतीस मीटर आहे. तर बघा एकदा तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील मारू शकता. तर महाराष्ट्रातील सह्याद्रीतील उंच शिखरे पूर्णतः मी ट्रिकने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीनच पाहत असाल, जर चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल हा व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आगामी आमचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.